मराठी साहित्यामध्ये एक नाव जरूर तुम्ही ऐकलं असाल आणि ते खूप प्रसिद्ध आहे, विंदा करंदीकर, है ना. विंदा करंदीकरांच्या ज्या कविता आहेत, ज्या लहानापासून मोठ्यापर्यंत आणि त्यांचे इतर जे लिखाण आहेत ते प्रसिद्ध आहेतच. तुम्ही वाचले नसतील तर जरूर वाचा. तसंच हा एक मृदगंध कविता संग्रह आहे पहा, तो UPSC MPSCला तर आहेच, इतर पण ठिकाणी तुम्ही विंदावर प्रश्न विचारले जातात, म्हणजे हा महत्त्वपूर्ण भाग आहे. मग हा रसग्रहणासाठी म्हणू शकता किंवा एक सहज एक साहित्यिक लेखक रसिक म्हणून सुद्धा आपल्याला यांच्या कविता मजेशीर वाटतात, त्याच्यात काही अर्थ असतो. तसं या मृदगंध कविता संग्रहामधल्या काही आपण निवडक कविता पाहायचा प्रयत्न करायचा, तर करूया प्रयत्न. करण्या अगोदर हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, मी अमोल तुमचं AnoKhi LiFeमध्ये स्वागत करतो आणि या स्वागतानंतर थेट जाऊया कवितेकडे. त्यांच्या याच्यामध्ये भरपूर कविता आहेत. तर पहिली जी कविता आहे पहा, कसा मी कळेना. यांना मी नेमका कसा आहे हे कवीला माहीत नाही आहे. यांना कवी तो या कवितेमधून मांडतोय. कधी येतसे क्षुद्रता कसपटाची, कधी वाढता वाढता वेम वापी, कधी धावतो विश्वचुंबायाला, कधी आपणाला सो हस्ते शापे. यांना कधी कधी छोट्या छोट्या गोष्टी येत असतात, कधी छोटी गोष्ट वाढत वाढत मोठी होते. यांना कधी मी स्वतःला वाईट समजतो, कधी मी असं विश्व जिंकायला तयार होतो. असं होतं ना आपल्या जीवनात, मी हे करीन, मी ते करीन, मी असं होईन तसं होईन, तसं ते पहिल्या कडव्यामध्ये आहे. कधी याचितो सत, कधी स्वप्न याची, कधी धावतो काळ टाकुनी मागे, कधी वर्षतो अमृताच्या सरियन, कधी मृत्यूची भाबडी भीक मागे. आहे ना, कधी मी जीवनाची अमृताची गोष्ट करतो, या जीवनात काहीतरी करण्याची गोष्ट करतो, सत्य हुडकण्याचा प्रयत्न करतो आणि कधी कधी याच जीवनामध्ये मी मृत्यूची भीक मागतो. म्हणजे काही ना काही घडतं असं जीवनामध्ये की दोन्ही स्तराच्या भावना आहेत, जीवनाची बी भावना आहे आणि मृत्यूची बी भावना आहे. कधी दैन्यमाना निराधार होई, कधी गूढ गंभीर आत्मप्रकाशी, कधी गरजतो सागराच्या बळाने, कधी कापतो बोलता अपनाशी. आणि एकीकडे आहे अहंकार, आहे ना, काहीतरी आहे, काहीतरी मी आहे, हे आहे, ते आहे, असं मोठ्यानं सांगायचा प्रयत्न आहे, ना, सिद्ध करायचा प्रयत्न आहे. परंतु कधी कधी बोलताना स्वतःशीच असा काहीतरी भाव निर्माण होतो की ती नकोसं वाटतं. कधी कापतो बोलता अपनाशी, कधी आपणा सर्व पिंडात शोधी, कधी पाहतो आत्मरूपात सारे, कधी मोजतो आपणाला अनंते, अनुरूपे होते जिथे सूर्य आणि तारे. जसं आपण म्हणतो ना स्वयं काय अहं ब्रह्मास्मी आहे ना, तशी एक भूमिका तुम्हाला, म्हणजे सगळ्यामध्ये मी पाहतोय, सगळीकडे मी आहे. तर अशा प्रकारचा हा म्हणजे विचार बदलणारे आहे त्याच्यामध्ये. टळेना अहंकार साध्या कृतीचा, गळेना महापुष्प स्वार्थ स्मृतीचे, कधी घेतसे सोंगते सत्य वाटे, कधी सत्य वाटते सोंग साचे. है ना, अहंकार जातच नाहीये, मीपणा जातच नाहीये, है ना. जे मी बोलतोय ते सत्य वाटतंय, जे सत्य आहे ते सोंग वाटतंय.
असं होतं त्याच्यामध्ये, है ना. म्हणजे कधी कधी मी जे खोटं बोलतोय ते खरं आहे, जे खरं आहे ते खोटं आहे, असं त्यांना भास होतंय. कधी संयमी, म्हणून ते शेवटी काय म्हणतात, कधी संयमी संशयात्मा विरागी, कधी आताताई कधी मत्तकामी, असा मी तसा मी कसा मी कळेना, स्वतःच्याच घरचा दूरचा पाहुणा मी. जिथं राहतोय तिथं असं वाटतंय की मी ह्या घरचा नाहीच, जसं की शरीर आहे, हे मन आहे, माझं आहे, परंतु मी नाहीच. असं वाटतं की मला काहीच माहीत नाही आहे. मी कधी असा वागतो, मी कधी तसा वागतो, म्हणजे कधी कधी खोटं, कधी मोठं, कधी अहंकार, कधी सत्य, कसं मला नेमकं कळतच नाही मी कसा, है ना. स्वतःच्याच घरचा दूरचा पाहुणा मी, है ना. आता याचा बराच अर्थ काढता येतो, है ना, परंतु आपला निवडक कविता पाहायचा आहे, मी अगोदरपासून सांगतोय, है ना, त्याच्यामुळं छोट्या छोट्या गोष्टी पाहत पाहत पुढे जाऊ आपण. आता त्याच्यानंतर ही जी कविता आहे पाच, तेच तेच, जीवनामध्ये बऱ्याच वेळा तेच तेच असतं, है ना, विद्यार्थी दशेमध्ये, है ना. तर तशा प्रकारची कविता आहे पहा. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते, माकड छाप दंत मंजन, तोच चहा तेच रंजन, तीच गाणी तेच तराने, तेच मूर्ख तेच शहाणे, सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते, है ना. म्हणजे तेच आहे, तेच मंजन आहे, तोच चहा आहे, तीच गाणी आहे, ते सगळं तेच आहे, है ना, तोच तोचपणा, है ना. खानावळी ही बदलून पाहिल्या, कारण जीभ बदलणं शक्य नव्हतं. खानावळी ही बदलून पाहिल्या, काकूपासून ताजमहल, सगळीकडे सारखेच हाल, नरम मसाला गरम मसाला, तोच तो भाजीपाला, तीच तीच खवट चटणी, तेच तेच आंबट सारे, सुख थोडे दुःख फार, तेच आहे सगळं. संसाराच्या वडावर स्वप्नाची वटवागुळे, संसाराच्या वडावर स्वप्नांची वटवागुळे, या स्वप्नाचा शिल्पकार कवी थोडे कवडे फार, पडद्यावरची भूतचेष्टा शिळा शोक भुळान विनोद, भ्रष्टकथा नष्टबोध, म्हणजे तेच आहे. नऊ धागे एक रंग, व्याभिचाराचे सारे ढंग. आणि संसारामध्ये सुद्धा तेच आहे, है ना. कधी छोटं कधी मोठं, कधी शिळं कधी पाकं, कधी भ्रष्ट कधी नष्ट, म्हणजे आहे, ठीक आहे, तेच आहे, नवीन काहीच नाही आहे. सांगायचे त्यांना तेच. पुन्हा काय, पुन्हा पुन्हा तेच भोग, पुन्हा पुन्हा तेच भोग, आसक्तीचे तोच रोग, तेच मंदर तीच मूर्ती, तीच फुले तीच स्फूर्ती, तेच ओठ तेच डोळे, तेच मुरके तेच चाळे, तोच पलंग तीच नारी, सतार नव्हे एक तारी, सगळं तेच आहे, है ना, नवीन काहीच नाही. करीन म्हटलं आत्महत्या, रोमियोची आत्महत्या, ददितीची आत्महत्या, आत्महत्या ही तीच ती, आत्महत्या बी करायचं परंतु आत्महत्या ही तीच आहे, है ना. आत्मा ही तोच तो, हत्या ही तीच ती, कारण जीवन ही तेच ते आणि मरण ही तेच ते, नवीन काहीच नाही, है ना. एका सर्कलात येतो, एका सर्कलात जातो, तिथंच राहतो, तिथंच मरतो, काहीच नवीन काहीच नाही या जगात, नवीन काहीच त्यांना वाटतं काहीच नाही, तेच ते तेच ते. ओके, तर अशा प्रकारची ही कविता आहे पहा, है ना, तेच ते मस्त आहे, है ना, तेच ते सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते, माकड छाप दंतमंजन, असं. <laughs> ज्या वेळेस कविता छान असतात ना, म्हणजे आपण गाणे ऐकतो, परंतु कधी कधी कविता संग्रह जर घेऊन बसला तर मजा वाटते. ओके, त्याच्यानंतर पुढची कविता कोणती घ्यायची?
बघा तुम्हाला समोर पण दिसतंय. आता ब्रह्मांडाचे कुचके अंडे है ना, ही एक थोडीशी म्हणजे विचार थोडीशी करायला लावणारी प्रतीक प्रतिमाच्या दृष्टिकोनातून. खुळी दधीचा फसला देऊन, दधी नावाचा ऋषी है ना, खुळा दधीचा फसला देऊन आपुले हाडे असुरवधास्तव, त्या वज्राने तेव्हापासून मानव आहे कापित मानव. म्हणजे दधी नावाचा ऋषी होता, त्याने आपलं झिजवलं सगळं काही आणि त्या हाडाचं एक शस्त्र बनवलं आणि ते कुणाला दिलं, इंद्राला दिलं असेल है ना, म्हणजे राक्षसाचा असुराचा वधस्तव करण्यासाठी तीच कविता आहे ते. खुळा दधीचा फसला देऊन आपुले हाडे असुर वधास्तव त्या वज्राने, ते वज्र होतं ना, वज्र इंद्राला दिलेलं ते त्याचं शस्त्र, त्या वज्राने तेव्हापासून मानव आहे कापित मानव. त्या दधी ऋषीनं ना, दधी नावाच्या ऋषीनं आपलं जीवन समर्पित केलं. कुणासाठी? हां, इथं वाईट गोष्टीला नाश करण्यासाठी. परंतु त्याच वज्राने माणूस स्वतःलाच कापत आहे है ना, स्वतःचाच तो काहीतरी भाग करत आहे है ना. त्या वज्राने तेव्हापासून मानव आहे कापित मानव. काय खुळेपण त्या येशूचे, काय खुळेपण म्हणजे तो काय केलाय, काय खुळेपण त्या येशूचे, रक्त दिले आणि सोडविला नर, रक्त दिले आणि सोडविला नर, रक्तात तुझ्या बुडवून यांनी रुचकर केली आपुली भाकर. आणि तुझ्याच नावानं है ना, तुझा जालियनवाला बाग हत्याकांड पहा, म्हणजे या लोकांनीच तुझ्याच नावाखाली केलेला अत्याचार आहे है ना. अमृत प्यावे कवठीमधुनी आंबट आंबट म्हणून शंडे, अमृत प्यावे कवठीमधुनी आंबट आंबट म्हणून शंडे, कशास उभीशी अशा नरास्तो ब्रह्मांडाचे कुजके अंडे. काय लोक आहेत या जगामध्ये, ब्रह्मांडाचे कुजके अंडे आहेत है ना. म्हणजे जे जग इतकं जगण्यासारखं आहे, इतकं सुंदर आहे, त्याच्यामध्ये माणसं अशा प्रकारे राहतात है ना. म्हणजे कशास उभोशी अशा नरास्तव ब्रह्मांडाचे कुचके अंडे, कुचके अंडे, आपला कुचके अंडे म्हणतात ते. <laughs> त्याच्यानंतर पहा हे नको नको ते मनात येते, कारण त्यांच्या कविता इतक्या चांगल्या आहेत, म्हणजे एक एक कवितेमध्ये भरपूर भरपूर अर्थ तुम्हाला पाहायला मिळतो है ना. आता हे माझ्या मनामन दगड किंवा हे दोन्ही बी कविता चांगल्या आहेत, तर ती घ्यायची कोणती है ना. तुम्ही वाचू शकता बरं का हा मृदगंध कविता संग्रह. म्हणजे जे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांना तर टेन्शनच घ्यायचं नाही की हा कविता समोर खूप मोठा आहे आणि हा जमत नाही, तुम्ही वाचून पहा, मजा येते है ना. आता पण नको नको ते मनात येते, नको नको ते मनात येते, कुत्र्यांच्या दारातील लंगट, अंधारातील अवघी पापे, अक्षिपी ठरलेली वटवट. नको नको ते काही बी येतं मनामध्ये, मनात तुमच्या बी भरपूर काहीतरी येतं ना, असं बी येतं की जे तुम्ही सांगू बी शकत नाही, इतकं घाणेरडं बी येतं, इतकं चांगलं बी येतं, सगळंच येऊ शकतं. नको नको ते मनात येते, नको नको ते मनात येते, रस्त्यावरती सडलेली बोटे, बापूची शेवटची धडपट अर्ध उपाशी इवली पोटे, बापूची शेवटची धडपट अर्ध उपाशी इवली पोटे. नको नको ते म्हणजे माणूस बघतो तर ते सगळं काही मनामध्ये येत असतं. नको नको ते मनात येते, विश्रांत दिवस मी निजल्यावर, प्रकट मनाच्या पाडती भिंती, सुप्त मनात्या घुशी बिलिंदर. आणि नको नको ते मनात कधी येते, जेव्हा आपण निवांत असतो त्यावेळेस ते जास्त आपला डवचतं. आणि इच्छेचे हे मांजर वृथाचे करीते त्यात गुरगुर, दुबळे दुळबे गरीब बिचारे प्रकट मनाती चघळो उंदीर. आता हे याचा अर्थ म्हणजे भावार्थ खूप वेगवेगळा निघतो है ना, वेगवेगळ्या कंटेस्टमध्ये तुम्ही वेगवेगळा काढू शकता याच्यामध्ये. परंतु तुम्ही एवढा अर्थ घेऊ शकता की जेव्हा आपण एकांतामध्ये बसतो, स्थिर बसतो किंवा निवांत असतो, त्याच्यामध्ये अशा गोष्टी मनामध्ये येतच राहतात. बाकी कितीही कसा का व्यक्ती असे ना, त्याच्या आसपास घडणाऱ्या घटनाबद्दल त्याचं मन बोलतच असतं किंवा स्वतःबद्दल तर ते बोलतच असतं. मग ते चांगलं असेल वाईट असेल त्याच्याबद्दल घेत नाही, पण नको नको ते मनात येते, असं तर आहे त्याच्यात. ओके, त्याच्यानंतर पहा, हे माझ्या मना बंदगड, हा प्रत्येकाचं मन आहे है ना, आणि प्रत्येकाचं मन काही ना काही प्रकारे आपला त्रास देतं. तर तिथं हा एक त्यांनी म्हटलंय की काय करा मग त्याला दगड बनवा, <laughs> मनाला दगड बनवा. हा रस्ता अटळ आहे कपड्याशिवाय, सॉरी अन्नाशिवाय, कपड्याशिवाय, ज्ञानाशिवाय, मानाशिवाय कुडकुडणारे हे जीव, पाहू नको डोळे शिव, नको पाहू जिने भकास, ऐन रात्री होतील भास, छातीमध्ये अडेल सास, विसर यांना दाब कड, माझ्या मना बंदगड. म्हणजे या जगताना या ज्या तू गोष्टी करतोस किंवा आपल्यालाच म्हणता येत किंवा आपण सगळेजण आपण बरेच अशा गोष्टी पाहतो. काही लोकांना अन्न नाही, कपडे नाहीत, काही कुणा ज्ञान नाही, काही मान नाही, म्हणजे असे लोक असतातच ना. असे पाहिल्यानंतर कधी कधी असं वाटतं की काय हे असलं काय आहे, त्याच्यामुळे म्हणते अशा गोष्टीकडे पाहू नको, नाहीतर काय होतील, रात्री येतील भास है ना, आणि मग तुझी छातीमध्ये तुझा श्वास अडकेल है ना, म्हणजे काहीतरी होईल. त्याच्यामुळे अशा गोष्टी बघू नको है ना. जिथं तुला असं वाटतं की हे बघितल्यानंतर तुझ्या मनामध्ये काहीतरी होते, बघू नको है ना. विसर यांना, विसर यांना दाब कड, माझ्या मना बंदगड. ठीक आहे, माझ्या मना बंदगड. हा रस्ता अटळ आहे, ऐकू नको हा क्रोश. हा रस्ता अटळ आहे, ऐकू नको हा क्रास, तुझ्या गळ्याला पडेल सोश. ऐकू नको हा क्रोश, तुझ्या गळ्याला पडेल सोश. कानावरती हात धर, त्यातून येतील सोर. कानावरती हात धर, त्यातूनही येतील चोर. म्हणून म्हणतो ओत शिसे, सांभाळ सांभाळ लागेल पिसे. रडणाऱ्या रडशील किती, झुरणाऱ्या झुरशील किती, पिचणाऱ्या पिचशील किती, ऐकून असलो असला टोह, माझ्या मना दगड हो, है ना. म्हणजे हे जे तुझ्या कधी कधी होतं ना, माझ्यावर अन्याय व्हायला आहे है ना, मला असंच झालं, माझ्या जीवनात असंच घडते, माझं नशीबच खराब आहे. ते म्हणते रडणाऱ्या रडशील किती, अरे झुरणाऱ्या झुरशील किती, पिचणाऱ्या पिचशील किती, ऐकू नको असला टोह, माझ्या मना दगड हो, ऐकू नको है ना. हा रस्ता अटळ आहे, येथे असतात निशाचर, जागोजागी रस्त्यावर जे रात्री जागतात. येथे हा रस्ता अटळ आहे, येथेच असतात निशाचर, जागोजागी रस्त्यावर असतात, नाचतात काळोखात, हसतात बिचकून काळे दात आणि म्हणतात कर हिम्मत.
कर हिम्मत आत्मा विक उचल किंमत, माणूस मिथ्या सोनं सत्य, स्मर त्याला स्मर नित्य, भीषण ऐकून असले वेद, मन बंदगड नको खेद. लोक भेटतात ना काही काही वाईट मार्गावर घेऊन जायला असतात पहा, अरे हे काय आहे, पैसा ही पैसा है ना, पैसाच सगळं काही आहे है ना, काही करायचं नसतं, काही बी करायचं असतं त्याच्यात है ना, आपला स्वतःला विकायचं असतं, पैसा सर्वोपरी आहे, आत्मा विक उचल किंमत असं म्हणणारे लोक सापडतात. त्याच्यामुळे ते म्हणतात आत्मा विक उचल किंमत, माणूस मिथ्या सोनं सत्य, स्मर त्याला स्मर नित्य, भेशील ऐकून असले वेद, बंदगड नको खेद, तू बंदगड. पुन्हा काय म्हणतात, बंदगड आजपासून काय अडेल तुझ्या वाचून. हे खरं आहे ना, तुम्ही जर मेलात आज का अडतं कुणाचं, अडणार आहे का कुणाचं तरी? तुमच्या आईवडिलापासून कुणाचं बी कुणाचंच कुणाचं इथं अडकत नाही किंवा अडत नाही बिलकुल, आहे ना. बंदगड आजपासून काय अडेल तुझ्या वाचून, गालावरचे खारे पाणी पिऊन काय जगेल कुणी. जगतं का असं? म्हणजे तुमचे अश्रू पडायला लागलेत आणि तुम्ही रडायला लागलात, त्याच्यामुळं कुणाला काही होणार आहे का, है ना. गालावरचे खारे पाणी पिऊन काय जगेल कोणी, काय तुझे हे निश्वास मरणाऱ्यांना देतील श्वास, आणि दुःख छाती फोडे देईल त्यांना सुख थोडे, आहे दुःख थेच फार, माझ्या मना कर विचार, कर विचार हा सरगड, माझ्या मना बंदगड, है ना. माझ्या मना विचार कर, कर विचार असं म्हणतात त्याच्यामध्ये, है ना. म्हणजे आहे ते दुःख आहेच ना, आणखी कशाला तू फोडायला लागलास त्याच्यामध्ये एवढा मोठा टाव, हे हे है ना, है ना, असं होतं, है ना. माणूस छोटीशी गोष्ट अशी की त्याला मोठं सांगतो, अरे का, कशामुळं? त्याच्यामुळे पुढं हा रस्ता अटळ आहे, अटळ आहे घाण सारी, अटळ आहे ही सिसारी, एक वेळ येईल अशी घाणीचे खत होईल, अन्यायाची सारी सीते उठतील पुन्हा होतील भूते, या सोन्याचे बनतील सूळ, सूळ जाईल सारे कुळ, ऐका टापा ऐका आवाज, लाल धूळ उडते आज, याच्या मागे येईल स्वार, या दगडावर लावील धार, इतके यश तुला रगड, माझ्या मना बंदगड. ते म्हणतात की बाबा जीवन जगत असताना बऱ्याच गोष्टी आसपास घडतात, जर तू त्या गोष्टीमध्ये अडकून राहिलास तुला जे मिळायचे ते मिळणार नाहीये, है ना. इथं सगळ्या गोष्टीचा जर विचार करत बसलास, अडकून बसलास, तू अडकूनच राहशील, है ना. परंतु तू जर पुढे चालत राहिला तर एक दिवस तुला ते यश इतकं येईल, ती रगड असेल, त्या रगड यशासाठी आज तू दगड बन, अशा प्रकारची भूमिका इथं विंदा करंदीकर घेतात, है ना. ठीक आहे, एवढा तरी बस कामापुरता अर्थ. हां, चला पुढं आता धोंड्या न्यावी, धोंड्या न्यावाची एक मोठी कविता आहे, ती आता पुढं. धोंड्या न्यावा खूप मोठी कविता आहे, हां, धोंड्या न्यावी, है ना. त्याच्यानंतर जमून त्यावेळी जमलो ही पण कविता आहे पहा. यंत्र अवतार, आता यंत्राचा जो स्वीकार आहे ना, ही कविता I think त्यांनी जेव्हा त्यांना पुरस्कार मिळाला होता तिथं त्यांनी म्हटली होती, है ना. तर म्हणजे जसं की उदाहरणार्थ एक ते ओळी आहेत पहा, ये यंत्राचं स्वागत कसं करतात? यंत्रा ये ये घडवीत सृष्टी, ये सुखवीत सृष्टी, ये हुन ब्रह्म विष्णू शंकर, ये उच्चारित वेद नव्या रचनेचे, ये फिरवित अपुले चक्र सुदर्शन, ये नाचित योग प्रवर्तक तांड, ये ये टाकीत वापूचा फुतकारा, ये ये फिरवित नेत्रातून विजांना, ये ये तोडीत अनुविनूंच्या वेड्या शक्तीच्या सम्राटा चिरशांतीच्या भाटा, ये ये हुडकीत दडलेल्या मंत्रांना मानवतेला दे ज्ञानातून मुक्तीचा नजराना, ये यंत्रा ये यंत्रा खडखड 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 चिरडीते भरडीते कुटलेल्या कुजलेल्या हाडांना, अस्तफिटीच्या घोषित नव बीजे नव अंकुर दिग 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 घोर रवी धिक्कारित सडलेले झडलेले धडधड धडधड धड मंत्र उद्घोषित सुजनात्मा रचनेला यंत्राये यंत्राये मंत्रांना सार्थ करीत स्वप्नांना स्वीकारित उच्चारित आकारित यंत्राये यंत्राये जाळीते शाळीते भक्षिते रक्षिते तोडिते जोडिते कापिते पेरिते रडविते फसविते कुळविते फळविते हकारित लाल शेंडे लाल लाल दर्यावर लाल लाल क्षितिजातून यंत्राये यंत्राये मंत्रांना सार्थ करी स्वप्नांना स्वीकारित उच्चारित आकारित यंत्राये यंत्राये संधारित नवदानव निर्मिती नवमानव उद्घोषित नवमूल्य उद्घोषित क्रांतीपाठ. असं म्हणजे एवढा मोठा स्वीकार आहे है ना. हे मंत्र हे म्हणजे यंत्राला पुकार आहे की अशा प्रकारे ये ये हे सृष्टी घडाव. थोडक्यात अर्थ काय आहे की या यंत्रयुगाचा त्यांनी स्वीकार केलेला आहे आणि या यंत्रयुगामुळे काहीतरी बदल मोठा होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. तर ही कविता त्यांनी 49मध्ये लिहिलेली होती. कधी? रत्नागिरी येथील बा तुम्हाला 28 डिसेंबर 49. आज आपण म्हणतो कशाला आलं यंत्र, <laughs> ठीक आहे. तर ते त्यावेळी गरज होती त्यांना ती आणि ते खरंच होती. त्याच्यानंतर पुन्हा हे आईन्स्टाईनविषयी पण आहे काही कविता है ना. त्याच्यानंतर पश्चिम समुद्र, तशा बरोबर कविता आहेत. आपण आणखी एक दोन पाहूया बाकीच्या मग पुढच्या भागामध्ये जमलं तर है ना. काळी राणी ठीक आहे. लोकभय, लोकभय हे नको. पृथ्वीचा झालो प्रेकर, ही पण चांगली कविता आहे. पण ही म्हणजे एक प्रकारचं इथं धर्म वगैरे याच्या दृष्टिकोनातून आहे. मी पृथ्वीचा झालो प्रेकर काय आहे? दफन करून भगव्या कपनीचे, भगवा हा शब्द कळतो तुम्हाला, दफन करून भगव्या कपनीचे मी पृथ्वीचा झालो प्रियकर, या मातीशी करुणी मस्ती आदर्शत केले अवनीवर. अवनी, ठीक आहे. चढली माझ्या नवस्पर्शाने पृथ्वीच्या गालावर लाली, उसळून आल्या तिच्या उरातून सळसळणाऱ्या हिरव्या साळी, उष्ण तिचे निश्वासन प्यालो त्या धुंदीतच पुरली गाणी, स्वर्ग इथे वा इथेच रवरव याच मातीत याच ठिकाणी, धर्मरडे हा धाय मोकळून आणि लपे पापासह ईश्वर, दफन करून भगव्या कपनीचे मी पृथ्वीचो झाला प्रकर. तुम्ही ही कविता म्हणजे थोडक्या दुसऱ्या दृष्टिकोन का, मी पृथ्वीचा झालो प्रियकर, ही पृथ्वी माझी आहे, ही माती माझी आहे, ना धर्म ना रडे, हे सगळ्या गोष्टी काही व्यर्थ आहेत. म्हणजे कधी कधी काय होतं पहा की कुठल्या एखाद्या धर्माखाली किंवा कुठल्या अशा लोकांच्या जगण्यापुढे आपण त्या गोष्टीला विसरतो जे आपले अस्तित्व आहे.
है ना. आपलं अस्तित्व आहे, आपलं अस्तित्व धर्म आहे का? आपलं अस्तित्व जात आहे का? वंश आहे का? हे नाही ना. आपलं अस्तित्व ही पृथ्वी आहे तर आपण आहोत. त्याच्या मी पृथ्वीचा झालो प्रियकर. मग काय केले दफन? दफन करून भगव्या कपनीचे, जे लोकांना तोडता, लोकांपासून वेगवेगळे करता. आपण कुठल्याच धर्माबद्दल बोलत नाही, है ना. म्हणजे ते म्हणतात की मी कुणाचा प्रियकर आहे? पृथ्वीचा. धर्म रडे हा धाय मोकळून आणि लपे पापा सह ईश्वर. धर्माच्या आड काय काय गोष्टी होत नाहीत, है ना. त्याच्यामुळे म्हणतो दफन करून भगव्या कफनीचे मी पृथ्वीचा झालो प्रियकर. म्हणजे याला काही मानायचं नाही. या जगात जे काही आहे ते सत्य फक्त एकच आहे, ती पृथ्वी आहे ना, त्याच्यावर ज्याच्यावर अस्तित्व आहे, अशा प्रकारचं. ओके, असं मला वाटतं, है ना. इथं त्याच्यानंतर हे तुझ्या ओठावरचा मोहर ही एक प्रेम कविता आहे, है ना, तुम्ही वाचू शकता. ठीक. त्याच्यानंतर बहुरूपे आहे, जड्या, हे जड्याच्या जांभया पण आहे, पुढं जडाच्या जांभया काय, रडण्याचे बळ नाही, हसण्याचे बळ नाही, मज्जा मेली येथे आता जीवनाची कळ नाही. काय आहे? रडण्याचे बळ नाही, हसण्याचे बळ नाही, मज्जा मेली इथे आता जीवनाची कळ नाही. म्हणजे काहीच नाही आता, रडणं बी नाही, हसणं बी नाही, सगळीच गेली माझा. संस्कृतीला साज नाही, मानवाला माज नाही, आज कोणा आज कोणा जीवनाची खाज नाही, इथे आता युद्ध नाही, इथे आता बुद्ध नाही, दुःख देण्या दुःख घेण्या इथे आता शुद्ध नाही, अशी ही व्यवस्था आहे. पण त्या काळचं विचार करतायत आता तर त्यांनी जाऊन 75 वर्ष, म्हणजे त्यांची ही कविता जाऊनच म्हणताय, <laughs> त्यांची कविता लिहून 75 वर्ष झाली, तेव्हाची गोष्ट बोलतायत ते. संस्कृतीला साज नाही, मानवाला माज नाही, आज कोण्या आज कोण्या जीवनाची खाज नाही, येथे आता युद्ध नाही, येथे आता बुद्ध नाही, दुःख देण्या दुःख घेण्या येथे आता शुद्ध नाही. माणूस माणसाला विचारतच नाही. त्या काळातली जी वित्तहानी जीवितहानी पहिलं युद्ध दुसरं युद्ध झालंय, तर त्या युद्धानुसार तुम्ही विचार करा. इथे आता युद्ध नाही, इथे आता बुद्ध नाही, दुःख देण्या दुःख देण्या इथे आता शुद्ध नाही. कुणाला एवढा विचार करायची फुरसतच नाहीये. भावनेला गंध नाही, वेदनेला छंद नाही, भावनेला गंध नाही, वेदनेला छंद नाही, जीवनाची गद्यगाथा वाहते येथे बंद नाही. गद्यगाथा, जीवन कसं गाण्यासारखं सुंदर वाहायला पाहिजे, परंतु इथं गद्य आहे, सांगत बसावं लागतं. चोर नाही, साव नाही, मानवाला नाव नाही, कोळशाचा भाव तेजी, कस्तुरीला भाव नाही. जे चांगलं आहे त्याला काहीच नाही आहे, बस कस्तुरीला कोळशाचा भाव तेजी, म्हणजे त्या गोष्टीला किंवा त्या बाह्य गोष्टीला जास्त सहारा आहे, ज्याच्यामुळं लोक पळतात किंवा त्याच्या मागं आहे त्याच्यामध्ये, परंतु जे ओरिजिनल आहे, जे तुमचं आहे, जे असायला हवं त्याला काहीच नाही आहे, है ना. चोर नाही, साव नाही, मानवाला नाव नाही, मानवता नाहीच असं त्यांचं म्हणणं आहे. कोळशाचा भाव तेजी, कस्तुरीला भाव नाही. ओके, आता एक शेवटची कविता पाहू, आहे ना, बाकी तुम्ही वाचू शकता. हां, कितीतरी कविता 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 कविता, कोणती कविता घ्यायची आता? ही जनता अमर आहे, जनता अमर आहे तर खूप मोठी कविता आहे. ही जनता अमर आहे, अमरच आहे जनता.
तू नसतीस तर, तू नसतीस तर. हे प्रेम करावे ऑलरेडी घेतलेले आहे, म्हणजे अगोदर कधीतरी मला माहिती आहे ती घेतलेली आहे. नव्हे नव्हते काही लपवायला. शेवटची बघायची का डायरेक्ट? बघूया कोणती छान सापडते तर लगेच घेऊया ती कविता. सगळे घेता येतं परंतु तुम्हाला माहिती आहे मृगजळात ही भरली गागर. याच्यात बऱ्याच कविता, प्रेम कविता म्हणू शकता तुम्ही, आईवरच्या कविता आहेत, प्रियशी इकडं बरंच आहे. आता ही त्रिवेणी पण जशी म्हणजे खूपच मोठी आहे. फितूर झाले मजला भल्या पहाटे. हा दातापासून दाताकडे बघूया आपण, आहे ना. हाय शेवटची कविता आजची. दातापासून मे बी येऊ शकते परीक्षेला. तुझी माझी धाव आहे दातांपासून दाताकडे. दात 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 दात, दाताचा मिनिंग दुसरा पण आहे इथं, है ना. दाता हा शब्द आपण वापरतो, दात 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 दात, ठीक आहे. तुझी माझी धाव आहे दातांपासून दातांकडे. पिरामिडच्या दगडाखाली माझी छाती पिचली होती. पिरॅमिडच्या दगडाखाली माझी छाती पिचली होती. रंगवलेली फिकट मम्मी तेव्हाच मला हसली होती. तू म्हणालास फिरोहाच्या बहिणीबरोबर उद्या लग्न लागेल का? मी म्हणालो पत्रावळीतले उष्टान्य परवापर्यंत टिकल काय? तो म्हणाला तुझ्या माझ्या डोक्यावरती स्पिंजीची दगडी पाय, तुझ्या मागे मुखी धडे, माझ्या मागे मुखी धडे, तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे. आता तुम्ही म्हणताल ही कसं आहे? हे पिरॅमिडच्या दगडाखाली माझी छाती पिचली होती. आता इथं या कवितेमध्ये जगात ज्या घडलेल्या गोष्टी आहेत त्याच्यावर ते म्हणजे फोकस करतात आणि मग त्याच्यातून अर्थ काढायचा प्रयत्न करतात की माणूस नेमकं करायचा प्रयत्न का करतो. पिरॅमिड बांधले, कुणी काही बांधले त्याच्यामध्ये, परंतु हे कशासाठी? तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे, म्हणजे जे आज आहे ते जगलं पाहिजे. परंतु पुढं पाहूया आणखी कविता आहे ना, तसा अर्थ भरपूर काढता येतो. चीनच्या त्या भिंतीवरती बुरुजागणिक भूत आहे. बुरुज माहिती आहे, बुरुज किल्ल्याचं बुरुज असतं पहा. चीनच्या त्या भिंतीवरती बुरुजागणिक भूत आहे, दगडाच्या अंगावरती पिळवणुकीची लूत आहे. तू म्हणालास कन्फ्युशियसच्या जगावरील कशिदा कधी उसवेल का? मी म्हणालो पाठीवरच्या या कुबड्याला बुद्ध तरी फसवेल काय? तो म्हणाला संस्कृतीच्या ओठावरची कुणासाठी असते साय? पूर्वी झाले तेच घडे, इतिहासाला गेले तडे, तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे. चीनची भिंत बांधली असं म्हटलं जातात, परंतु चीनची भिंत बांधण्यासाठी किती लोकांवर अन्याय झाला हे सांगायला नको, कारण त्याच्यामुळे तर ते म्हणतात बुरुजागणिक भूत आहे. त्या चीनच्या भिंती बांधत असताना किती लोक तिथं पुरले, किती लोकांवर अन्याय झाला है ना. आता त्याच्यानंतर मग कन्फ्युशियस हा जो धर्म वगैरे आहे त्याच्यामध्ये मग त्याच्यात किती भारीच गोष्टी आहेत, त्याला काय अर्थ आहे का?
म्हणजे एखाद्या व्यक्तीचा कुबडा आहे, कुबड्याला कुबडं म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? म्हणजे बुद्ध तरी फसेल का, आहे ना? म्हणजे अशा प्रकारचा तो आशय आहे त्याच्यामध्ये. जे दिसतं ते आहेच, जे अन्याय झाला तर अन्याय झालेला आहे. म्हणजे अगोदर पण तेच होत होतं, आता पण तेच होत होते. म्हणजे काय नवीन घडतंय का? नाही. पूर्वी झाले तेच घडे, इतिहासाला गेले तडे, कुणी त्याच्यापासून शिकत नाही. तुझी माझी धाव आहे दातापासून दाता पडे. यमुनेच्या काळ्या पाण्यात कालियाचा फडा आहे, गोरा गोरा ताजमहल काठावरती खडा आहे. यमुनेच्या काळ्या पाण्यात कालियाचा फडा आहे, गोरा गोरा ताजमहल काठावरती खडा आहे. तू म्हणालास प्रीतीच्या या समाधीवर दगडी गुलाब फुलतो आहे. तू म्हणालास प्रीतीच्या समाधीवर दगडी गुलाब फुलतो आहे. मी म्हणालो यमुनेकडे ताजमहल थोडा थोडा कलतो आहे. <laughs> तो पडणार आहे आता, है ना. यमुनेकडे ताजमहल थोडा थोडा कलतो आहे. दोन शब्द आहे त्याच्यामध्ये. म्हणजे यमुना हा दोन अर्थाने विभाग आहे. तुम्ही घेऊ शकता की एक तर त्याचा काय भाग, म्हणजे एक तर त्याचा जो आपण म्हणतो ना की भाग आहे तो कमी कमी होत चालला आहे, किंवा दुसरं म्हणजे यमुना हे एक स्त्रीच्या असं बी आपण मग घेऊ शकतो. म्हणजे ड्वेल अर्थ पण ह्याच्यामध्ये होतो, काढायचाच बसला तर, है ना. त्याच्यानंतर तो म्हणाला अंधाराचा काळा हाती पृथ्वीपुढे झुलतो आहे, पायाखाली काय दडे नरबलाचे प्रेतसडे, तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे. आणि ही बी ताजमहल बी बांधण्यासाठी तर ती तर तुम्हाला कहाणी माहिती आहे की ज्यांनी ताजमहल बांधला त्यांचं काहीतरी केलं म्हणून त्यांचे हात वगैरे कापले होते म्हणून असंच झालं. असं तसंच भाग आहे. पिरॅमिड असो, चीनची भिंत असो, ताजमहल असो, जे जे सुंदर दिसतंय ते खरंच सुंदर आहे का, असा प्रश्न. तुझा माझा प्रवास आहे दातापासून दाताकडे, काळे दात, गोरे दात, किडके दात, सडके दात, काही शहाणे काही खुळे, काही जून काही कवळे, काही दात पिवळे पिवळे, काही बोलके काही मोने, काही मध्ये चांदी सोने, तुझी माझी झेप पडे दातापासून दाताकडे. आत्ता कोण रडे, पण आता कोण रडे, मला एक कळले आहे, मला एक कळले आहे, सुवर्णाच्या रथात बसून सत्य येथून पळले आहे. प्रत्येकाच्या छातीवरती चाकोरीची खून आहे, जिकडे तिकडे मुकी धडे, इतिहासाला गेले तडे, त्यात नवीन काय घडे, तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे. इथे विविध प्रकारचे लोक राहतात, है ना. काळे दात, गोरे दात, कसले बी लोक आहेत. म्हणजे असं नाही की एकसारखे आहेत, कसे बी आहेत त्याच्यामध्ये, सांगता येत नाहीत. काही दाखवतात, काही दाखवत नाहीत, काही उगाच शहाणपण करतात, असे कितीतरी आहेत, है ना. परंतु हे जी सगळं दाखवलं जातं ते एकसारखं आहे का? नाही आहे. परंतु या लोकांनी एकसारखं काही कार्य केले का? नाही आहे, है ना. त्याच्यामुळे सत्य काय असत्य काय याची परिभाषा करता येत नाही, कारण प्रत्येकाच्या छातीवरती चाकोरीची खूण आहे. इथं आला तो एक प्रकारचा बंधनातच राहिला, एक प्रकारचा मान खाली घालूनच जगलेला आहे, एक प्रकारचा नोकरच बनून राहिलेला आहे. मग तो समाजाचा बनून राहिला असेल, कुठल्या महाराजाचा, कुण्या सम्राटाचा राहिला असेल, म्हणजे स्वतंत्रपणाने जगता आला नाही, स्वतःचा विकास तशा प्रकारे करता आला नाही की दुसऱ्याला आपण त्रास देऊ नये, है ना. म्हणजे जिकडे तिकडे मुकी घडे, इतिहासाला गेले तडे, यात नवीन काय घडे, तेच घडतंय जे जुनं घडत आहे आणि आज पण तेच घडत आहे. तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे, अशा प्रकारची कविता तुम्हाला पाहायला. ही पछाडलाला पण कविता आहे, परंतु आता खूप वेळ होतोय, है ना, जास्त वेळ घेतला की कोण पहा कोण पहा अशा प्रकारचं होतं. ठीक आहे, तर हे एकच कवितेचा अर्थ अर्धा घंटा पण आपण सांगू शकतो, परंतु आपला 4, 5, 6 जेवढ्या कविता घेता येईल तेवढ्या घ्यायचा प्रयत्न आहे. ओके, तर हा मृदगंध कविता संग्रह तुम्ही छानपैकी वाचू शकता, जे आवडतं ते वाचायला काय हरकत आहे, है ना. असं पण या डिजिटल एवढी म्हणजे मीडियामध्ये तुम्ही असं बी वाचू शकता, परंतु हातात पुस्तक घेऊन जर वाचला तर थोडंफार सोशल मीडियापासून दूर पण राहता येतं, है ना, चांगली गोष्ट आहे. ओके, तर इथंच थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.